आज कोणत्याही प्रकारचं वाटण न करता मस्तपैकी दाटसर रश्श्याची बटाट्यांची भाजी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर इथे अशा पद्धतीने मी बटाट्याची साल काढून त्याचे मोठे मोठे असे बारीक काप केलेले आहेत. तुम्ही सालीसकट हे बटाटे घेऊ शकतात, पण माझ्या मुलांना आवडत नाही म्हणून मी साल काढून घेतलेले आहेत. तुम्ही आवडीनुसार छोटे मोठे तुकडे करू शकतात. तर चला मस्त ही भाजी आपण बनवूयात. तर ही भाजी माझ्या मुलीने जशी सांगितली तशी मी बनवलेली आहे. तर आता कढईमध्ये तेल तापवलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकली आहे, जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून घेतला आहे चॉपरने. इथे तुम्ही कढीपत्ता देखील टाकू शकतात. माझ्याने म्हणजे टाकला गेला नव्हता, तर म्हणजे कोरडा झालेला होता त्यामुळे मी तो टाकला नाही. कढीपत्त्याने देखील छान टेस्ट येते. आता कांदा आपल्याला छान असा मस्त रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप आपल्याला त्याला लाल करायचं नाही. तर इथे बघा कांदा आपला परतून होत आहे तोपर्यंत यामध्ये बघा मी हिंग देखील टाकून घेतला आहे. त्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ठेचून घेतलेलं आहे ते देखील टाकलेलं आहे. इथे आलं आणि लसूण हे ताजं तुम्ही ठेचून घ्यायचं आहे. तुम्ही जर का रेडीमेड पेस्ट वापरत असाल तर ती देखील वापरा, पण शक्यतो ताजंच घ्या. आता हे छान परतून झालं आहे. त्यानंतर एक मोठा टोमॅटो देखील चॉपरमध्ये मी बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही याची पेस्ट करू शकतात, पण अशा पद्धतीने बारीक केल्यानंतर देखील छान तयार होते भाजी. आता हे सर्व छान परतून घेतलेलं आहे. टोमॅटो बारीक झालेले असल्यामुळे त्याला जास्त शिजवायची गरज नाही. तर हे आता आपलं छान असं परतून होत आहे. यामध्ये मी कसुरी मेथी देखील थोडी टाकून घेतली आहे. कसुरी मेथी टाकल्याने देखील छान टेस्ट येते. तर माझी मुलगी मला दररोज स्वयंपाक करताना बघते, तर तिने ही भाजी बघितली होती. याआधी मी थोड्या वेगळ्या पद्धतीने केली होती, पण तिला आवडली म्हणून तिने ही सांगितली. आता कोथिंबीर थोडी यामध्ये आधी टाकून घेतली आहे. मसाले मी घेतले आहेत 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा हळद. हे सर्व मसाले आपल्याला आता यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. हे मसाले टाकून झाल्यानंतर आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे. आणि हे परतून झाल्यानंतर आपल्याला हे सर्व आहे तर लो फ्लेमवरच परतायचं आहे, नाहीतर मसाले तुमचे जळू शकतात. हे छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. छान एकजीव झाल्यानंतर आपल्याला बघा मसाले आपले हे शिजवायचे आहेत, म्हणजे टोमॅटो आणि कांद्याला छान हे लागायला पाहिजे मसाले, म्हणून यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, तर इथे थोडं अगदी 2 ते 3 छोटे चम्मच पाणी टाकायचं आहे आणि लो फ्लेमवर हे 1 मिनिटभर छान शिजवून घ्यायचे आहेत मसाले. तर बघा 1 मिनिटानंतर मसाले छान शिजलेले आहेत. तेल देखील थोडं सुटलेलं आहे कडेने. आता आपले हे मसाले छान भाजून झाले आहेत. यामध्ये आता ह्या बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत.
अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या जर भाज्या आपण कट केल्या तर मुलांना देखील आवडतात ते बघितल्याबरोबर त्यांना. तर आता ह्या फोडी टाकून झाल्यानंतर आपल्याला हे पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. हे सर्व एकजीव झाल्यानंतर आपल्याला बघा चवीनुसार मीठ देखील यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता मी हे छान असं मिक्स करून घेणार आहे. दिसायला देखील किती छान दिसते भाजी. आपल्याला बऱ्याचदा मसाला वाटायचा कंटाळा येतो, म्हणजे वाटण बनवायचं, तर अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही प्रकारची भाजी, फ्लावरची भाजी देखील बनवू शकतात किंवा मटारची भाजी देखील बनवू शकतात. तर हे मिक्स झालेलं आहे. आता बघा कलर किती छान दिसतोय. मध्ये आपल्याला आता पाणी आधी टाकून घ्यायचं आहे. तर आता ही भाजी घट्टच छान लागते, त्यामुळे मी फक्त 1 ग्लास पाणी टाकलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. शिजल्यानंतर बरोबर ही घट्ट होईल भाजी. तर आता एक उकडी याला येऊ द्यायची आहे. उकडी आल्यानंतर शिजवायची आहे, मग आपली भाजी तयार होईल. तुम्ही देखील अशी भाजी नक्की बनवून बघा. तर इथे बघा आता झाकण ठेवून मी ही भाजी साधारणपणे 5 ते 7 मिनटं शिजवून घेतलेली आहे आणि बघू शकतात आपली भाजी शिजून तयार झाली आहे आणि तुम्हाला दिसत असेल भाजी घट्ट झालेली आहे. आता यामध्ये मी बटर टाकून घेतलेलं आहे, कारण माझ्या मुलांना कोणत्याही भाजीत हे बटर आवडतं, ग्रेव्ही भाजी असली की. तर मी शिजवून घेतलेली आहे आणि गरमागरम ही भाकरीसोबत, चपातीसोबत, नानसोबत तुम्ही खाऊ शकतात. बटर टाकल्यामुळे अजून खूप छान टेस्ट येते. तर नक्की अशी भाजी बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.